गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आज घरी पाहुणे येणार होते, तर चला म्हटलं लवकर लवकर काम आवरून घ्यावं. संध्याकाळी सर्व सेट वगैरे करून ठेवलं होतं, सोफा सेट वगैरे. रोज मी तसंच करते, कारण सकाळी घाई गडबड होत नाही. आणि झाडून वगैरे घेतलं. संध्याकाळी आपण जेवण वगैरे झाल्यावर झाडून काढतोच, पण उन्हाळा असल्यामुळे धूळ धूळ वगैरे येते, त्यामुळे आणखी एकदा झाडू वगैरे लावला मी. आंघोळ लवकरच करून घेतली होती. आणि ते एक कप माझ्यासाठी चहा बनवत होते मिस्टर पण. मिस्टरांना पण आज सुट्टी होती. ओवे आणि मिस्टर आणखीन झोपलेलेच होते. तोपर्यंत मी माझं सर्व आवरून वगैरे घेतलं, देवपूजा वगैरे सर्व केली आणि माझ्यासाठी एक कप चहा बनवला. मी अशा प्रकारे अद्रक स्टोअर करून ठेवते. आणल्याबरोबर लगेच पाण्यात भिजू घालायची 5 मिनिट, स्वच्छ धुवून कापडाने पुसून 5 मिनिट ना उन्हामध्ये वाळवायची आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे बुरशी येत नाही. इथे एक कप चहा वगैरे घेतला मी आणि नंतर इडली वगैरे बनवायची होती, तर घरी पाहुणे पण येणार होते. हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. तर सकाळी माझी आंघोळ वगैरे झाली आहे, देवपूजा करून घेतली, चहा पण पिला, कारण संध्याकाळी खूप जोरात पाऊस झाला होता आणि पाऊस पडला ना चहा प्यावाच वाटतो. उन्हाळ्यामध्ये एवढं काही पिऊ वाटत नाही, पण पाऊस पडल्यावर खूप चहा पिऊ वाटतो, दोन टाईम पिऊ वाटतो. मी तर दोन टाईम पिते. तर ओवी पण उठली आहे इथे, बघा किती आगाऊपणा करत आहे. तर काल माझं मिशोहून पार्सल आलं होतं, तर हे पडदा मागवला आहे मी हॉलमध्ये, हॉलच्या दरवाजाला लावण्यासाठी. हे बघा, अशा चिमण्या वगैरे आहेत, खूप छान असा पडदा आहे. 7 फुटाचा आहे, 7 फुटाहून जास्त असेल, कारण हे बघा ओवी कसं करत आहे आगाऊपणा. तर तुम्हाला मी दाखवते. ओवी मागं सरक. हे बघा, अशा प्रकारे आहे. खूप लांब लचक आणि रुंद पण आहे. या दरवाजाला लावण्यासाठी घेतला आहे मी इथे. पलीकडच्या साईडला ना किचन आहे, तिकडे लावण्यासाठी मी घेतला आहे हा पडदा. तर लावल्यावर मी नक्की दाखवेल तुम्हाला कसा वाटत आहे ते. तर चला, स्वयंपाक वगैरे राहिला आहे माझा. इथे मी हेअर कट केला होता, स्टेप कट केला आहे. कसा वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा, कारण केस ना खूप पातळ झाले होते. तर इथे इडलीचं पीठ वगैरे फर्मेंट झालं होतं मस्तपैकी. सकाळी ऊन पण आलं होतं बघा, समोरून ऊन येतं घरामध्ये आमच्या, कारण पूर्व दिशेला किचनची साईड आहे, सर्व वास्तुशास्त्रानुसार आहे. तर इथे पीठ वगैरे सर्व थोडंसं मीठ टाकून घेतलं, त्याला हलवून घेतलं, पिठाला मीठ विरघळून घेतलं, इडली लावायला सुरुवात केली. इथे इडली लावली आहे मी आणि ओवी पण तोपर्यंत उठली होती, तिचे पण ब्रश वगैरे केला, ती ओवीचं आवरून दिलं आणि मिस्टर पण उठले होते, मिस्टर पण त्यांचं आवरत होते. ओवीला पण आंघोळ वगैरे घातली, तोपर्यंत इडली वगैरे शिजली. दोन पात्र इडली लावली होती चौघांसाठी, कारण नंदीचा मुलगा पण आला होता. आणि सांबार वगैरे केलं, तर सांबाराची रेसिपी मी पुढे शेअर केली आहे बघा. तर सांबारासाठी ना मी कधी कधी हे पण वापरते, शेवग्याच्या शेंगा, पण नसल्यामुळे मी कांदा वगैरे घालूनच एकदम सिंपल पद्धतीने हे केलं. चिंच भिजवत घालायची राहिली होती माझी इथे. थोडंसं गरम पाणी टाकून चिंच भिजवली ना, 5 मिनिटातच भिजते चिंच, खूप छान मस्त भिजते. इथं लसूण अद्रक वगैरे मी वाटून घेतला. अशा प्रकारे माझ्याकडं खलबत्ता आहे, खूप छान वाटतो अशामध्ये आणि वॉश करायला पण सोपं आहे, खलबत्ता आहे. तर इथं कोथिंबीर वगैरे मी चिरून घेतली सांबार बनवायची. आणि मला 2-3 ताईंची कमेंट आली होती की तुम्ही ती कॅटली काय वापरतात जुन्या पद्धतीवनी, व्हिडिओमध्ये जरा काचाच्या बॉटल वगैरे ठेवा म्हणून. पण काचाच्या बॉटलना वॉश करायला पण अवघड जातात आणि एकदा हातातून पडले ना संपलं, त्याचं कामच संपलं. त्याच्यामुळं आपलं कॅटलीच परवडते आणि वॉश पण करता येते, आतमधून वास पण येत नाही, आतमध्ये पूर्ण घासणी वगैरे घालून घासता येते कॅटली, त्यामुळे मला कॅटलीच आवडते. आणि चला इथं आपण लसूण आणि अद्रकची पहिल्यांदा जिरे मोहरा टाकून फोडणी दिली, टोमॅटो टाकला, अगोदर कांदा टाकला, ते पण परतून घेतला, टोमॅटो टाकलं आणि हळद आणि थोडंसं मीठ टाकून टोमॅटो ना थोडासा गाळ होऊ दिला. मीठ टाकल्या टाकल्या टोमॅटो असा गाळ होतो मस्त. इथं मी हळद आणि घरचीच आपली चटणी टाकली आहे आणि थोडासा सांबार मसाला टाकला. आणि इथे अशा प्रकारे मी सांबार बनवून घेतलं होतं. एका साईडला वरण पण एकदम साध्या प्रकारे वरण शिजवून घेतलं होतं. कधी कधी ना वरणामध्येच कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा, तशा पद्धतीने पण छान लागतं. हे इथे मी चिंचेचं पाणी टाकून घेतलं आहे. आणि चला आपल्या सांबाराला तडका दिला आहे. लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त असा वास सुटला होता सांबाराचा. मिस्टर वगैरे पण बसले होते नाश्ता करण्यासाठी, नंदेचा मुलगा वगैरे. इथे सर्वांना मी ना नाश्ता वाढला. इडली पण खूप छान झाली होती. आणि आमच्या इकडं ना दुपारून मी मगाशीच म्हटलं की पाहुणे येणार आहेत, त्यामुळे पटपट असं आवरायला सुरू सुरू होतं माझं. आणि इडलीचा तर माहिती, इडलीचा तर किती पसारा होतो. आणि आणखीन म्हणायला सुरू असतं की सकाळी नाश्ताच दिला, दुपारी जेवण दिलं नाही, त्यासाठी म्हटलं. आणि इथे पाहुणे आले होते आणि बहिणीच्या ना मिस्टरांचा बर्थडे सेलिब्रेशन केला इथं घरी पाहुणे आल्याच्या नंतर. तर हे बघा, हे बहिणीचे मिस्टर खाली बसलेले, त्यांचा बर्थडे होता, इथंच सेलिब्रेशन केला. हे माझा भैया आहे, मेणबत्ती लावत आहे ते. ओवी बघा, ओवीचा लुक बघ कसा वाटत आहे. आणि मी पण थोडाफार मेकअप केला होता, जास्त काही नाही, लिपस्टिक वगैरे लावली होती, थोडंसं कॉम्पॅक्ट पावडर लावली होती. आणि आई आणि तो माझे मामा आहे, बघा बघू शकता तुम्ही.
आम्ही तुला हे देण्यासाठी आलो.
हे मिस्टर आहेत. हे भैया बघा मागून कसं करत आहे.
तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन केलं सर्वांनी. बहिणीच्या मिस्टरांना केक वगैरे खाऊ घातला. ही नंदेची मुलगी पण आली होती आणि 2 दिवस राहिली पण ती. तिला पण इथे ओवीसोबत मस्त खेळू वाटत होतं आणि नंतर 2 दिवसांना गेली. लेकरांना कसं असतं, 2 दिवस राहू वाटतं, नंतर जाऊ वाटतं लगेच. तर इथे केक वगैरे सर्व सेलिब्रेशन केलं. सर्वांचे जेवण वगैरे आमच्या इथे झाले होते. पास्ता वगैरे पण बनवला होता मी, त्याची पण रेसिपी मी नक्की शेअर करेल. ह्या मामी आहेत इकडल्या माझ्या, ती साडीवाली आई आहे माझी आणि ही बहीण आहे. ते मामीचं बाळ आहे मामीच्या मांडीवर बसलेलं. हे मिस्टर आहेत. तर बघा, सर्वजण आलेच ना, खूप किती मस्त असं हे वाटतं एकदम. आणि बाहेर ना खूप जोरात पाऊस सुरू होता आणि आईला आणि तिथं जायचं होतं. तर इथे आईन ती निघाली आहेत गावाकडे जाण्यासाठी. इथं लिफ्टमध्ये मी, आई, ओवी आणि नंदेची मुलगी आईला खाली सोडत होतो. मामा वगैरे पण. बघा इथं किती जोरात पाऊस सुरू आहे आणि सर्वजण ना गेले आपापल्या गावाला. तर बघा, मामा गाडी वळवत होता खूप जोर.